काय साच्या, कधी आला लंडनवरनं?
आजच आलोय.
हा का? अरे मग चल ना आता दारू पाच ना.
कंबा वाचतो.
चल, पहिली क्वार्टर पाच वाईन शॉपला थांबव. कालचं हँगओव्हर उतरलेला नाही अजून. साचे, आणि मॅजिक मुवमेंट मॅजिक मुवमेंट ना चांगला ब्रँड पाहतात संध्याकाळी. कुठं चाललो आपण?
कशाच्या घरी?
तो तर आट्टल एवढा म्हणजे आज जंगी पार्टी. साचे, खांबा पाहिजे मला.
वहिनी.
भाऊजी, भाऊजी, कुठे होतात तुम्ही एवढे दिवस? मी किती फोन केले तुम्हाला, तुम्ही साधा एक कॉल नाही उचलला हो माझा, एक कॉल. दारू पिऊन पिऊन किडनी सडली त्यांची. एकही रुपया नव्हता भाऊजी, एकही रुपया नव्हता. कुणी सुद्धा मदत नाही केली माझी, कुणी सुद्धा नाही. मी नाही वाचवू शकले भाऊजी त्यांना, नाही. भाऊजी, इकडे बघा ना भाऊजी, मी तुमच्याशी बोलते. सांगा ना त्यांना कसं परत आणू. भाऊजी, सांगा ना. ए, तू सांग ना, मी कसं आणू परत, सांग ना, ए, सांग ना.
घे साल्या, पी. अक्काच्या अक्का खंबा पी. एक मित्र मेला माझा, तू पण मेला ना, काय फरक नाही पडणार. पी साल्या. तुझ्या पण बायकोची अशी चालवणार, ती पण अशीच राहणार माझ्यापाशी.
नाही, सोडली मी आता. नाही पैसे मला परत. सॉरी भाऊ, आजपासून दारू नाही पिणार.